पंढरपूर तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका पासष्ट वर्षे वयाच्या वृद्ध महिलेचा निर्घृण खून करण्यात आला असून तिचा मृतदेह उसाच्या सरीत पुरण्यात आला आहे. पंढरपूर तालुक्यातील करकंब पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या आवे गावातील पासष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा खून करून मृतदेह उसाच्या फडात पुरल्याची घटना आज उघड झाली आहे. राजश्री शिवदास बिडवे राहणार आवे या बावीस मेच्या रात्री साडेदहाच्या सुमारास घरात एकट्या असताना अज्ञात व्यक्तीने त्यांचा निर्घृण खून केल्याची घटना घडली असून त्यानंतर त्यांची गादी, बेडशीट ही विहिरीत टाकून दिल्याचे आढळून आले. मात्र त्यांचा मृतदेह काही मिळाला नव्हता. तर मृतदेह हा पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने उसाच्या सरीत पुरण्यात आला होता. या घटनेला आठवडा उलटला होता, मात्र राजश्री बिडवे यांचा कोणताही तपास लागला नव्हता. मात्र काल गट नंबर एकशे चौसष्टमधील शेतकरी आपल्या ऊसामध्ये खत टाकण्यासाठी शेतातील सरीमध्ये जात असताना अचानक आपल्या शेतातील सरीत कोणीतरी खड्डा खोदल्याचं जाणवलं. त्यांनी लगेच ही बाब पोलीस पाटील यांना कळवली. त्यावेळी पोलीस पाटील यांनी करकंब पोलीस स्टेशनला संपर्क करून ही घटना उघडकीस आणली आहे. तहसीलदार आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या समक्ष हा खड्डा खोदण्यात आला असता हा मृतदेह राजश्री बिडवे यांचाच असल्याचे निष्पन्न झाले. मात्र हा खून कोणी केला आणि कशासाठी केला याचा तपास होणे मात्र अजून बाकी असून लवकरच करकंब पोलीस आरोपीपर्यंत पोहोचतील असा विश्वास करकंब पोलिसांनी व्यक्त केला आहे.